अनमित बंधू अनाथनाथा तुझे आर्तदानी, दयामया अन कृपा करावी, उदार होनी, उदार होनी. अनिमित बंधू अनाथनाथ भक्त काज कैवारी व्यक्त मंत पूर्ण मनोकामना सिद्धिदायक असलेला तो साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू, त्या श्री चक्रधर प्रभूंच्या श्रीचरणावर साष्टांग नमन करतो व आजच्या पवित्र लीळास्मरणाला प्रारंभ करतो. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचे वास्तव्य हिवरळी म्हणजे जालना या ठिकाणी आहे. महादैसा आणि भटोबास आता स्वामींच्या सन्निधानातून रिद्धपूरला निघालेले आहे आणि स्वामी त्यांना अनुवर्जित निघाले. स्वामी बाईसांकडून आता ग्रामांतर करण्याची तयारी करवत आहे. म्हणजे स्वामींना आता गाव बदलण्याची इच्छा झालेली आहे आणि स्वामींना मात्र तेथील जे भक्तजन आहे ते मात्र थांबण्यासाठी विनंती करत आहे. परंतु स्वामी कोणाचीही न ऐकता गाव पालट करण्याच्या इच्छेने प्रवर्तलेले आहे. आणि मग महादाईसा एलायसा नावाच्या एका छोट्या मुलीला म्हणतात की तू स्वामींना थांबव. आणि मग ती एलायसा स्वामींकडे आलेली आहे. 8 ते 10 वर्षाची असलेली लहान मुलगी आहे. ती स्वामींना म्हणते, जीजी मी स्वामींच्या ठिकाणी भाऊबीज करेन. मग स्वामींचा फुटा जो आहे त्याला पिळा घेतला आणि स्वामींना हट्ट करायला लागले की जीजी स्वामीराया तुम्ही थांबावे, मी तुमच्या ठिकाणी भाऊबीज करेन. स्वामी म्हणतात, तुमच्याजवळ काय आहे? ती म्हणते की जीजी माझ्याजवळ 4 दाम आहे आणि त्याचे मी स्वामींसाठी लाडू तयार करेन. आणि मग स्वामी त्याची विनंती स्वीकार करतात आणि स्वीकार केल्यानंतर महादायसा आणि भटोबास परमेश्वरपूर म्हणजे रिद्धपूरला निघून जातात आणि स्वामी हिवरळी या ठिकाणीच थांबतात.
आणि मग स्वामी एल्लाईसांना विधी विहित करतात की एल्लो, आपणच गहू दळा, आपणच सोजी काढा, आपणच सेव वळा आणि आपणच तळायची. आपण स्वतः आपल्याच हाताने लाडू बांधावे आणि इतरांना दाखवावे, परंतु कोणाकडून करवून घेऊ नका, असं एल्लाईसांना स्वामी विधी विहित करत आहे. आणि मग त्यांची आज्ञा होकाजी म्हणून ती स्वीकारते आणि जे जे ती करत होती ते ते भक्तजनांना दाखवायची, परंतु कोणाला ती लाडू बांधून देत नव्हती. असे तिने खूप सारे लाडू बांधले आणि आपल्या एका वस्त्राने ते झाकून स्वामींजवळ घेऊन आली. स्वामींपुढे ती टोपली ठेवली आणि स्वामींना दंडवत घातले, श्रीचरणाजवळ बसली. आणि मग बाईसांनी तिचे हात बघितले तेव्हा तिचे दोन्ही हात कुंकुवासारखे लाल झालेले होते. बाईसा म्हणतात, बाबा, या लहान मुलीचे दोन्ही हात कुंकुवासारखे लाल झाले आहे. आणि मग स्वामी तिच्या हातावर आपल्या श्रीमुखीची जी तांबोळाची पीक आहे ती घालतात आणि तिच्या हाताने दोन्ही हात घासायला लावतात. एवढ्याने तिच्या हाताची सर्व आग जी झालेली होती ती शांत झालेली आहे आणि थंड वाटायला लागली आहे. अशी पवित्र हिवरडीची एलायसांची लीळा. किती भाव आहे, किती श्रद्धा आहे, किती भावना आहे त्या लहान मुलीच्या अंतःकरणामध्ये, ज्या भावनेला परमेश्वर आकळलेला आहे. परमेश्वर सुद्धा आकर्षित झालेला आहे आणि थांबलेला आहे. स्वामींना गाव बदलण्याची इच्छा असताना देखील त्या एल्लायसांच्या अंतःकरणातल्या असलेल्या श्रद्धापूर्वक भावाला त्या भावासमोर हरलेला आहे आणि त्या परमेश्वराने त्या लहानशा भक्ताची विनंती स्वीकार केली आहे. मी अनंत सृष्टी परमेश्वर मला दर्शन देण्याची इच्छा परमेश्वराला असताना देखील मी मात्र त्या सारंगपाणी भट्टांसारखं आणि सारंग पंडितांसारखं आपल्या डोळ्याआड आपला पदर घेऊन निघून गेलो. त्यांचे दर्शन घेऊ वाटले नाही. तर परमेश्वर माझ्यासाठी थांबला, परंतु मला थांबू वाटले नाही आणि म्हणून तो मला सोडून निघून गेला, उदास झाला आणि मला आता दर्शन देखील देत नाही आहे. त्या लहानशा एल्लाईसांचा अंतःकरणातला भाव माझ्या अंतःकरणी उतरावा अशी या लीळेच्या माध्यमातून भावना, प्रार्थना व्यक्त करूया आणि या लीळेला इथेच थांबवूया.